पांढरं. लाल असली की पांढरं, पांढरी असली की म्हणजे गाईचा कलर कोणताही असू द्या, दुधामध्ये फरक आहे का? दूध सारखंच आहे. तसं संत कोण्याही जातीचे असू द्या, त्यांचा उपदेश सारखा आहे. तुम्ही आम्ही संताला जातीमध्ये विभागलो. ज्ञानोबा म्हणले की म्हणजे ब्राह्मण समाजाची, जगद्गुरु तुकोबाराय म्हणले की म्हणजे मराठा समाजाची, सेना महाराज म्हणले की म्हणजे नावी समाजाची. सेना महाराजाचे फोटो कुठं असतील? नाव्याच्या दुकानात. आपल्या घरी जवळ का? गोगोबा काका म्हणले की म्हणजे कुंभाराची, सावता महाराज म्हणले की म्हणजे माळेची, भगवान बाबा म्हणले की म्हणजे वंजारी समाजाची. असं काहीच नाही. संत एका जातीपुरते मर्यादित नाहीत आणि कोणत्याच संताचं काम एका जातीपुरतं नाही. संतांनी जे कार्य केलंय 18 पगड अखिल विश्वासाठी संतांचं कार्य आहे. म्हणून गाय कुठल्याही कलरची असली दुधामध्ये भेद नाही, तसं साधू कोण्याही समाजाचे असू द्या त्यांच्या उपदेशात भेद नाही. मी नेहमी सांगत असतो बघा, कारण मोल करो तलवार का पडा रहने दो ज्ञान, जाती न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान. कारण संताच्या जातीला किंमत नाही. तुका म्हणे नाही जाती सरे का. संतांनी कोण्याही सगळ्या जातीमध्ये जन्म घेतलाय, अवतार घेतलाय आणि संताचं कार्य एकच आहे, अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन महादोष. सगळ्या जनजीवाचा उद्धार करण्यासाठी आपलं आयुष्य प्रत्येक संतानं खर्च केलेलं आहे. म्हणून नामा म्हणे गाय दूध एक सार आणि साधू निरंतर वर्ते तैसा. म्हणून कलियुगामध्ये बाकीच्या कोणी श्रेष्ठ नाही, केवळ साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. तसं तर आपल्या वारकरी संप्रदायामध्ये अनेक संत आहेत. सगळ्या संतांची नावं एका कीर्तनात सांगणं शक्य नाही, एवढे संत आहेत. फक्त मी तुम्हाला दोन संतांचं नाव सांगणार आहे, ज्यांनी पाया रचला आणि ज्यांनी कळस घातला. कोणते?
ज्ञानेश्वर.
त्यांना तुम्हा सर्व भाविक भक्तांच्या श्रोते मंडळीचा दर्शनात झालेला लाभ. अतिशय सुंदर साऊंड सिस्टीम म्हणजे महेश साऊंड सर्व्हिस यांनी या ठिकाणी केली, त्यांनाही धन्यवाद. आलेले सर्व गावातील भजनी मंडळ, श्रोते मंडळी मोठ्या प्रमाणात आला, आपल्या सर्वांच्या चरणावर नतमस्तक. मी नेहमी सांगत असतो, जे काही 1-1.5 तास तुम्हाला ज्ञान सांगण्याचा प्रयत्न केला यातलं मला काहीच कळत नाही. मी कलाकुसरी काहीच नेने, फक्त बोलतो वचने अतिभाविका. ही केवळ आमचे गुरुवर्य परमपूजनीय ब्रह्मनिष्ठ श्री हरिभक्तपरायण विजयानंदजी महाराज सुपेकर यांची कृपा. जे काही चांगले शब्द माझ्या मुखातून निघाले असतील ते केवळ सुपेकर महाराजांचेच होते, फक्त मुखातून माझ्या निघाले. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा वेडा वाकडा किंवा चुकीचा जर शब्द तोंडून बाहेर पडला असेल तर तो मात्र माझा या अल्पमती जीवाचा दोष समजावा आणि क्षमा असावी. पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संती, नोहे अंगभूत युक्ती, नोहे हा उपदेश, तुमचे बरवरिलो शेष, तुमच्या कृपेचे पोसणे, जन्मोजन्मी तुका म्हणे. विठ्ठल.
विठ्ठल जय देव.